आणि म्हणून स्वातंत्र्यासाठी असणारं योगदान इथल्या मातीसाठी योगदान, इथला सामाजिक व्यवस्थेसाठी असणारं योगदान. आम्ही हिंदुत्व चळवळीमध्ये काम करणारी या समाजाने हिंदुत्वासाठी काही कमी केलेलं नाहीये. भरभक्कमपणाने काम तिथे केलं. दलित चळवळीमध्ये सिंहाच्या वाट्याचं काम मांगांनी केलं. बहुजनांच्या चळवळीमध्ये सिंहाच्या वाट्याचं निधड्या छातीनं काम या मांगांनी केलं. महाराष्ट्राच्या नवनिर्माणामध्ये, महाराष्ट्राच्या संयुक्त चळवळीमध्ये मांगांनी योगदान दिलं. तरी मांगाच्या कर्तृत्वावर, मांगाच्या निष्ठेवर, मांगाच्या प्रेमावर आणि मांगाच्या कामावर प्रश्नचिन्ह. आणि म्हणून आम्हाला खंत आहे, आम्हाला खंत याची. आम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा, आम्हाला पद नको तो, पण किमान आम्ही जे केलेलं, आमच्या पूर्वजांनी जे केलेलं आहे, किमान माणुसकीनं माना सन्मानानं तुमच्या बरोबर खरं तर बोला. आम्ही मागच्याच वाजवलं, पुढच्याच वाजवलं, सगळ्यांचं वाजवत आम्ही निघालो, सगळ्यांचे झेंडे घेऊन आम्ही पुढे निघालो आहे. मात्र आम्हाला तुम्ही रसातळाला नेण्याचं काम आजपर्यंत प्रामाणिकपणानं निश्चितपणे करण्याचं काम केलं. आणि मग आज मांगाच्या पोरांना कळायला लागलेलं आहे, नाही बाबा नाही, कुणाचाही झेंडा असू द्या दादा, दांडा तुझा घे आणि तुझाच अजेंडा चालव.